संगमनेर तालुक्यातल्या निमज येथील प्रगतशील शेतकरी तुकाराम गुंजाळ यांना राज्य शासनाचा शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच याच गावातील प्रमिला कासार हिची दारूबंदी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल, सैनिक कल्याण समितीच्या अध्यक्षपदी संदीप गुंजाळ यांची निवड झाल्याबद्दल, तर युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी अजित डोंगरे आणि विकास माने यांची निवड झाल्याबद्दल निमज ग्रामस्थांच्या वतीनं नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. संगमनेर तालुक्यातील निमज येथील सोसायटीचे चेअरमन आणि प्रगतशील शेतकरी तुकाराम गुंजाळ यांनी पारंपरिक शेतीला फाटा देत अत्याधुनिक आणि सेंद्रिय पद्धतीनं शेती करत भरघोस असं उत्पन्न मिळवलं आहे. त्यांच्या या अत्याधुनिक शेतीची दखल राज्य शासनाच्या कृषी विभागानं घेतली असून त्यांना नुकताच राज्यपाल CP Krishnan, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. तसेच याच गावातील अत्यंत गरीब कुटुंबातील कुमारी प्रमिला पंढरीनाथ कासार हिनं अत्यंत कष्टातून आणि जिद्दीनं अभ्यास केला आणि एक दोन वेळा तिला अपयश देखील आल्यानंतर अपयशाला खचून न जाता प्रयत्न करत राहिली आणि अखेर तिसऱ्या प्रयत्नात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या खात्याअंतर्गत होणाऱ्या परीक्षेमध्ये तिला यश मिळालंय. तसेच ती दारूबंदी अधिकारी झाली आहे. ही गावाच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. यासह भारतीय सैन्य दलामध्ये सेवानिवृत्त होऊन सैन्य दलात आणि पोलीस दलात दाखल होणाऱ्या मुलामुलींना मार्गदर्शन करणारे सैनिक कल्याण समितीचे अध्यक्ष संदीप गुंजाळ तसेच युवक काँग्रेसचे पदाधिकारी झालेले अजित डोंगरे आणि विकास माने या सर्वांचा निमज ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यासाठी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात, माजी जिल्हा परिषद सदस्य रामहरी कातोरे आणि संगमनेर शेतकी संघाचे चेअरमन संपत डोंगरे, विश्व हायटेक नर्सरीचे प्रमुख वीरेंद्र थोरात आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुनील महाराज भोकनळ, माजी उपनगराध्यक्ष विवेक कासार, तंटमुक्ती अध्यक्ष विलास कासार, शेतकी संघाचे व्यवस्थापक अनिल थोरात, माजी प्राचार्य शांताराम डोंगरे, गंगाधर डोंगरे, जिजाबाई शिंदे, निमजच्या सरपंच अलका गिरे, उपसरपंच अरुण गुंजाळ, सांगवीचे सरपंच नवनाथ कातोरे, सागर डोंगरे, सामाजिक कार्यकर्ते नामदेव शिंदे, दादा पाटील डोंगरे, शरद कोकणे, राजीव गांधी विद्यालयाचे प्राचार्य भारत कुटे यांच्यासह संत महिपती महाराज भजनी मंडळ, निमज गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी इंद्रजित थोरात आणि सत्कारमूर्ती तुकाराम गुंजाळ यांनी मनोगत व्यक्त केली.
आज ते येऊन इथं काय फुशारकी मारतात ते आणि काय नवीन स्वप्न दाखवतात ते, हे पण विचार करणं आपल्याला फार गरजेचं आहे. आपला कारखाना होत असताना त्या कारखान्याला केलेला विरोध, आपलं पाणी प्रश्न जो होता, पाण्याचं फेरवाटप होतं त्याला केलेला विरोध आणि नंतरच्या काळामध्ये निळवंडे धरणाला केलेला विरोध, ह्या सर्व गोष्टी ह्या नक्कीच ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या सर्व गोष्टींमुळं आपल्या जीवनात खूप बदल झालाय, खूप चांगलं आपलं सगळ्यांचं झालेलं आहे.
तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करणं, लोकांना सांगणं, नवीन पिढीला सांगणं, आम्हालाही समजून सांगणं, त्यावेळेसची काय परिस्थिती होती, आपल्या नेतृत्वाला शक्ती द्यायची आहे. आणि आज उभा महाराष्ट्र हा आपल्या नेतृत्वाकडे खूप आशेने बघतोय. 2-2.5 महिन्यांनी एक मोठं पद जे आपल्याला अपेक्षित आहे, की एक 40 वर्ष सेवा केली आणि तालुक्याच्या विकासात खूप मोठा हातभार आपण सगळ्यांनी साहेबांबरोबर लावलाय. तर त्या नेतृत्वासाठी आपल्याला इथून पुढचा काळ इलेक्शन होईपर्यंतचा आपल्याला देणं हे फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने मी आपल्याला थोडक्यात हा सगळा विषय सांगितला. शेठ आणि त्यांच्या पत्नी यांचा आपण सत्कार केलाय. शेतीमध्ये किती चांगल्या पद्धतीने शेती करता येते हे तिथं गेल्यानंतर लक्षात येतं. आपण थोडंसं आजारी पडलं, जसं अंग दुखायला लागलं की दवाखान्यात जातो आणि सलाईन घेतल्यानंतर जशी तरतरी येते आणि माणूस जसं लगेच कामाला भिडतो, तसं एखाद्या व्यक्ती म्हणजे आमचे बऱ्याचदा झाले, तुकाराम पाटलांच्या शेतावर गेलं की त्यांच्याकडनं सगळं बघितल्यानंतर मग आम्हालाही वाटतं की आपण हे खूप चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. आता माझी तर कायम तिथं बऱ्याचदा तिथं गेलोय, मी शेतीत गेलोय, बघितलंय, कायम भेट होत असती. माझी पत्नी आरती पहिले तात्या सगळी शेती बघायची पैठणची, तिकडच्या भागातली शेती बघायची. नंतर आमचे वडील वारल्यानंतर ती सगळं बघते, ती रोज जाते तिथं. तर ती पण एकदा येऊन गेली, तुकाराम पाटलांच्या शेतीवर आली होती. नंतर मी वीरेंद्र भाऊंच्या पण नर्सरीवरती त्यांना घेऊन गेलो की कशा पद्धतीने हे असते, निघून जायचं. त्यावेळेला पाणी खूप जास्त झालं म्हणून त्रास व्हायचा, म्हणून हाल व्हायचे, नंतर पाणी नाही आणि काय करायचं. त्याच्यामुळे जे शेततळ्यांची जी क्रांती झाली एक अत्यंत म्हणजे आपल्या आयुष्यात या तालुक्याच्या शेतीमध्ये खूप मोठा बदल घडवणारी ती एक क्रांती ही आपल्या वेगवेगळ्या रंगाच्या सिमला मिरच्या असतील किंवा अनेक प्रकारचे भाजीपाला हा त्याच्यात शेडनेटमध्ये लावल्यामुळं नक्कीच खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला उत्पादन हे घेता येणार आहे. तर शेडनेटची एक प्रगती आपल्या भागात होत आहे. अशा पद्धतीनं एक खूप चांगलं शेतीमध्ये कायम चांगलं काम हे तुकाराम पाटलांनी केलेलं आहे, आपल्याला माहिती आहे. आणि आपण जसं एखाद्या याच्यामध्ये काम करत असतो, पुरस्कार मिळत असतात, तसं एक अत्यंत म्हणजे खूपच ज्याला महत्व आहे की प्रत्येक एक चांगल्या शेतकऱ्याला वाटतं की आपल्याला हा पुरस्कार मिळाला पाहिजे. तर महाराष्ट्र शासनाचा हा जो वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार जो आहे, तर त्या पुरस्कारांमधला अत्यंत
मी तुकाराम गुंजाळ, माऊली फार्म, निमज, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. माझं शिक्षण फार अत्यल्प झालेलं आहे, परिस्थिती नाजूक असल्यामुळं. साधारणतः 40 वर्षापासून पारंपरिक शेतीला सुरुवात केली.
पाण्याचं फार दुर्भाग्य होतं, पाणी पिण्यासाठी सुद्धा नव्हतं. अशा काळात शेती, खडतर प्रवासात शेती केली. नंतर पर्याय नव्हता म्हणून काही दिवस भाजीपाल्याचा व्यवसाय केला. पुढे 2009 पासून पाण्याचं चांगला विचार करून, अभ्यास करून गावात प्रथम शेततळं तयार केलं. शेततळ्यात नदीचं पाईपलाईन केली, पाणी टाकलं आणि शेततळ्यावरून आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा ड्रीप आणि मल्चिंग पेपरची सुरुवात 2009ला मी स्वतः केली. पारंपरिक पद्धतीने शेती बंद केल्यानंतर ज्यावेळेस नवीन टेक्नॉलॉजीचा अभ्यास केला, शेती सुरू केली. नंतर शेती घेत विकत घेत घेत वाढवली गेली आणि 12-13 एकर शेतीवर ज्यावेळेस मल्चिंग पेपरचा वापर करून टोमॅटो, झेंडू, दोडका यासारख्या पिकांची सुरुवात केली आणि त्यातून मल्चिंग पेपरमुळे उत्पन्न वाढलं, पाणी कमी लागायला लागलं, रोग कमी कमी व्हायला लागले, त्याच्यामुळं उत्पन्न वाढलं आणि त्यापुढं प्रगती होत होत नंतर पुढे सर्व हे काही शेतीतून केलं. माझं आजही जॉईंट फॅमिली आहे, साधारणतः 21-22 माणसाची फॅमिली आहे. सगळे माझे मुलं पुतणे ग्रॅज्युएशन झालेत आणि ते स्वतःही शेती खूप अभ्यासपूर्वक करतात. त्याच्यानंतर मी माझं महाराष्ट्रात कॉन्टॅक्ट झालं शेतकऱ्यांशी, महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट झालं, त्यांचे विचार मी घेतले, माझा अभ्यास, माझे विचार त्यांना दिले, नवीन तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा, काय करायचा, या गोष्टी करत करत पुढे आज मी डाळिंब शेतीकडे वळालो आहे. डाळिंब खूप चांगल्या प्रकारे प्लॉट बनवलेत. साधारण 13 एकर डाळिंबाचा आज प्लॉट उभा आहे. आणि ह्या पुरस्कार, आज जो मला पुरस्कार मिळाला याबाबत बोलायचं जर झालं तर हे 12 वर्षापूर्वी पहिला मी कृषीभूषण पुरस्काराचा प्रस्ताव केला होता. तांत्रिक अडचणी आल्यामुळे तो नामंजूर झाला. पुन्हा 2 वर्षांनी एकदा प्रस्ताव केला, त्यालाही अडचण आली की कृषी शेतीनिष्ठ नाही म्हणून मंजूर झाला नाही. आणि नंतर आपले महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात, आमचे खरे समर्थक, यांनी ज्यावेळेस पाठपुरावा केला आणि त्यानंतर 2019-20ला 2021ला हा माझा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मंजूर झाला. पण तो मिळण्यासाठी मध्ये 4 वर्ष कालावधी गेला आणि 3 वर्षाचे पुरस्कार पूर्ण महाराष्ट्रातले गेले 29 सप्टेंबरला मुंबई येथे राज्यपाल महोदयांच्या हस्ते वितरित झाले. त्याबद्दल मी त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचेही मनपूर्वक आभार मानतो. तालुक्यातील, जिल्ह्यातील जे शेतकऱ्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांचेही आभार मानतो. आणि आज सर्व ग्रामस्थांनी माझा जो सन्मान सत्कार केला, इंद्रज भाऊ त्यावेळेस हजर होते, त्यांचेही आभार मानतो. काय झालं, रासायनिक शेतीमध्ये पीक खूप जोमात दिसतं, पण रासायनिक शेतीतील पिकाला मार्केटला त्या मालाला डिमांड कमी असते आणि लोकांच्या आरोग्यासाठी ते सुद्धा हानिकारक आहे. म्हणून तो विचार करून मी सेंद्रिय शेतीकडं लक्ष दिलं. शेणखत कुजवायचं, ते तयार करायचं, नंतर ते वापरायचं, गांडूळ खत तयार करायचं आणि बायोलॉजिकलचे औषधं मारायचे, केमिकलचे औषधं मारायचे नाही. या गोष्टीचा काय होतं, रिझल्ट थोडा लेट मिळतो, पण त्याचा फायदा खूप जास्त दिवस काळ टिकून राहतो आणि ते पीक आपलं एक एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार होतो, म्हणून हा उद्देश होता आणि तो साध्य झाला, याचाही मला आनंद वाटतो. पुढे बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.